काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे आमच्या गावच्या मोठ्या विहिरीजवळ आणि या मोठ्या विहिरीजवळ लहान मुलं आता गरमीचा सीझन असल्यामुळे आलेत गारेगार पाणी अंगावर घेण्यासाठी आणि मजा करतायत. हे बघा, सो अशी मजा चालली आमच्या गावाकडे. मुंबईकडे गरमी आहे ना, इकडे नाही आहे.
सुटना काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. ओ पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
आमच्या गावाला वा, कुठून आणली हो? कुठे मजा करतात ना मुलं. दाखव जीभ.
शहरातली गाडी बघा धूमच गाणं गाती, भावनाने भावनांशी तोडली कनाती.
हे अरे वा वा, चल चल चल, जा फिरायला चल.
ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती.
ए ए जोशी मारते मला. काय आहे ती?
सर्ज राजाची गजोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
गाय होणार गाय. चला मस्त, चल ये. नाही, व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बनतोय तुझा.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
ए ते धावली. अरे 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 बघ, सांभाळ.